दक्षिण आफ्रिकेने श्रीलंकेला लोळवलं आणि सेमीफायनलच्या दिशेने त्यांनी पाऊल टाकलेलं आहे. तर भारताचं टेन्शन या विजयाने वाढलेलं आहे. तर भारताच्या पॉईंट टेबलचे समीकरण, भारत कशा प्रकारे सेमीफायनलमध्ये जाऊ शकते, त्यांना अजून किती सामने जिंकावे लागतील, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल ऑस्ट्रेलियाने सेमीफायनलमध्ये धडक मारली होती. काल श्रीलंका विरुद्ध साऊथ आफ्रिका या दोन्ही देशामध्ये सामना खेळवला गेला. यामध्ये साऊथ आफ्रिकेने श्रीलंकेचा मोठ्या फरकाने पराभव केला. दहा विकेट्सने त्यांनी सामना जिंकला आणि साऊथ आफ्रिकेची सेमीफायनलच्या दिशेने त्यांनी एक पाऊल टाकलेलं आहे. त्यांच्या सामन्यामध्ये आठ गुण झालेले आहेत. आता दोन सामन्यामध्ये फक्त एक सामना त्यांना जिंकायचा आहे, ते सेमीफायनलमध्ये पोहोचतील. तर ऑस्ट्रेलियाची टीम सेमीफायनलमध्ये आधीच पोहोचलेली आहे. तर इंग्लंड, भारत आणि न्यूझीलंड या तीन टीमापैकी आणखी दोन टीमा सेमीफायनलसाठी जाणार आहेत. पाकिस्तान, श्रीलंका आणि बांगलादेश हे संघ तर सेमीफायनलच्या रेसमधून बाहेर पडलेले आहेत. तर भारताला भारताचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर त्यांना सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी त्यांचे अजून तीन सामने शिल्लक आहेत. एक त्यांचा सामना न्यूझीलंड विरुद्ध शिल्लक आहे, एक त्यांचा सामना इंग्लंड विरुद्ध शिल्लक आहे आणि एक त्यांचा सामना बांगलादेश विरुद्ध शिल्लक आहे. तर सेमीफायनलमध्ये भारताला जाण्यासाठी ते तिन्ही सामने भारताला जिंकावे लागतील. न्यूझीलंड विरुद्ध तर त्यांचा सामना खूप महत्त्वाचा असणार आहे. आता साऊथ आफ्रिका, इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया हे तीन संघ तर सेमीफायनलमध्ये प्रवेश करतील असा माझा अंदाज आहे. आता भारत आणि न्यूझीलंड या दोन्ही संघापैकी एक संघ सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल. जो भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना आहे, हा या वर्ल्ड कपचा हाय व्होल्टेज सामना आहे. यामधून जो संघ विजयी होईल तो संघ सेमीफायनलसाठी पात्र होण्याच्या मार्गावरती आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, राहिलेले तिन्ही सामने जिंकून भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.